श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मंगळवार आणि आज दुर्गाष्टमी आहे. बघा, श्रावण महिना सुरू आहे आणि यातील ही पहिली दुर्गाष्टमी आहे. या दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीच्या काही सेवा आपल्याकडून केल्या गेल्या पाहिजेत. तसं बघायला गेलं तर आपण नेहमी सेवा करतच असतो, परंतु आज श्रावणातील दुर्गाष्टमी आहे आणि या तिथीला आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा ही नक्कीच व्हायला हवी. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला प्रिय असणाऱ्या लवंगा, या अकरा लवंगांचा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर बघा, श्रावण महिन्यात आपण नवनाथ महाराजांची, दत्त महाराजांची, भगवान शंकरांची, स्वामी महाराजांची, भगवान विष्णूंची अगदी सगळ्या देवांच्या सेवा आपण करत असतो. तर या सेवा करत असताना आपल्या कुळाचं रक्षण करते, कुळाचा उद्धार करते, त्या आपल्या कुलदेवीला विसरून कसं चालेल? तर या पवित्र अशा श्रावण महिन्यात आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे आज आहे मंगळवार आणि आज श्रावणातील दुर्गाष्टमी अत्यंत महत्त्वाचा दिवस. तसा बघायला गेलं तर श्रावणातील प्रत्येक दिवस हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. तर त्यातील दुर्गाष्टमी ही आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर कसं बघा, कुठली सेवा करायची आहे? अनेक ताईंनी श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ केला केले असतील. तर त्यात बघा, आज आहे दुर्गाष्टमी आणि मंगळवार देखील आहे. तर या दिवशी सेवा करायला अजिबात विसरू नका. श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच काय, तुम्हाला संपूर्ण श्री दुर्गा सप्तशतीचं जे ग्रंथ आहे तो संपूर्ण तुम्हाला पठण करायचा आहे. ही अत्यंत उच्च कोटीची अशी ही आपल्या कुलदेवीची सेवा आहे, ही आपल्याकडून नक्कीच व्हायला हवी. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस जसा महत्त्वाचा आहे तसेच सेवा देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत. श्रावणातील दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दर महिन्यातील पौर्णिमेला आपण ज्याप्रमाणे सेवा करत असतो ना, अगदी त्याप्रमाणे अष्टमी तिथीला देखील सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे.
तर या दुर्गाष्टमीच्या दिवशी श्री दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ करायचा आहे. बघा, संपूर्ण तेरा अध्यायी तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायचे आहे, हे मात्र लक्षात घ्या. हे श्री दुर्गा सप्तशती पाठ हा एका बैठकीतच करायचा आहे. अगदी दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. बघा, सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा तुम्ही हे हा पाठ करू शकता. अगदी घरातील तुम्ही सर्व कामे उरकून दुपारी जरी हा पाठ केला, याला जास्तीत जास्त बघा तुम्हाला दीड तास लागणार आहे. दीड दीड तासात तुमचं जर स्पीड असेल तर त्याआधीच तुमचा हा पाठ जो होणार आहे. त्यामुळे दीड तास तुम्ही काढून एका बैठकीत तेवढं तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, मासिक धर्म असेल, विटाळ असेल तर ही सेवा तुम्ही करू शकत नाही, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर ज्यांना बघा श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाही, काही कारणास्तव बघा त्यांना वेळ नाही किंवा जॉब करत आहे, लहान मूल आहे तर काय शक्य होत नाही, काही ना काही प्रॉब्लेम जर असतील तर त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र या स्तोत्राचं अकरा अकरा वेळा पठण करायचं आहे. बघा, असं नाही की श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ नाही करायचा आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र जर तुम्हाला खरंच वेळ नसेल आणि शक्य नसेल श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अकरा वेळा पठण नक्कीच करायचं आहे. तर तर बघा, तसंच काही शक्य होत नसेल तर काय करायचं असते बघा, काही ना काही समस्या असतील, वेळ नाही, किमान आपल्या कुलदेवीचा फोटो असेल, आपल्याकडे मूर्ती असेल, नाहीतर बघा महालक्ष्मीचा फोटो असेल, देवघरात श्रीयंत्र असेल, तर या यातील बघा काहीच नसेल तर अगदी एक सुपारी घेऊन त्या सुपारीला आपली कुलदेवी मानायची आहे आणि आपली देवी मानून नवार्णव मंत्र म्हणत आज कुंकुमार्चन सेवा मात्र आवर्जून करायची आहे. आता कुंकुमार्चन सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहून देखील करू शकता. तरी देखील बघा थोडक्यात सांगते, मधले दोन बोटं आणि अंगठा अशी तीन बोटांनी मिळून चिमूटभर कुंकू देवीच्या पाया चरणांपासून मस्तकापर्यंत तिला स्नान घालायचं आहे, म्हणजेच अर्पण करायचं आहे आणि करत असताना नवार्णव मंत्र म्हणायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चहे नमो नमः. नमो नमः म्हणून झाल्यानंतर ही चिमूट जी आहे ती तुम्हाला सोडायची आहे. अशी कुंकुमार्चन सेवा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर बघा, एखादी सुवासिनीची तुम्ही या श्रावण महिन्यात ओटी देखील भरू शकता. अगदी तुम्ही काहीच नाही, ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ घेतले, हळदी कुंकू लावून तिची ओटी भरली तरी चालणार आहे. आपली कुलस्वामिनीचं स्वरूप मानायचं आहे आणि तिची ओटी भरायची आहे. ओटी भरणं नाही शक्य झालं तर किमान आपल्या घरी आलेल्या एखाद्या सुवासिनीला तुम्ही दूध देऊ शकता, एखादं फळ देऊ शकता. अगदी जेवण जरी घातलं ना तर अतिशय उत्तम. नाही शक्य झालं तर आपल्या घरात आलेल्या सुवासिनीची हळदी कुंकू लावून ओटी भरा आणि तिला अगदीच काही नाही एखादं फळ जरी दिलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा दुर्गाष्टमी, तर या दिवशी श्री महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा तुम्ही प पाठ तुम्ही त्याचे अकरा वेळा पाठ करू शकता किंवा सोळा वेळा जर करता आले ना तर अतिशय उत्तम. श्री महालक्ष्मी अष्टकम अगदी सोपं आहे बघा. जर तुम्हाला तेवढाही वेळ नसेल ना, पण किमान आज दिवसभरात तुम्ही एक वेळा तरी हे पठ पठण नक्कीच करा. अगदी कोणीही ही सेवा करू शकतं, स्त्री करू शकते, पुरुष ही सेवा करू शकतात. अगदी विधवा स्त्री जरी असेल तरी देखील ती ही सेवा करू शकते. ती आपल्या कुळासाठी करत असते, आपल्या कुलदेवीची सेवा करत असते. त्यामुळे अगदी कोणीही या सेवा करू शकता. आज दिवसभरात तुम्ही या सेवा नक्कीच करायच्या आहे. त्याचबरोबर अकरा लवंगांचा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. बघा, देवीला लवंगा ह्या अतिशय प्रिय असतात आणि असा या अकरा लवंगा ह्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, जे काही असेल, तिच्या त्या देवीच्या चरणाशी ह्या तुम्हाला अकरा लवंगा व्हायच्या आहे. वाहताना बघा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणत ह्या व्हायच्या आहे. तर काय करायचं आहे, लवंगा घेताना मात्र ह्या अखंड लवंगा घ्यायच्या आहे, तुटले फुटलेल्या घ्यायच्या नाही. अखंड म्हणजे फुलासहित असलेली ज्या लवंगा आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगा बघा वाहताना देखील काय करायचं आहे, लवंगाचं जे फूल जे आहे ते आपल्याकडे असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण या कुलदेवीच्या चरणाशी ही लवंग व्हायची आहे. तर काय करायचं आहे, एकदा नवार्णव एक मंत्र एकदा म्हटला की एक लवंग अर्पण करायचे आहे, दुसऱ्यांदा बोललं की दुसरे लवंग, अशा तुम्हाला अकरा लवंगा ह्या नवार्णव मंत्र म्हणूनच अर्पण करायच्या आहे. आणि नंतर ह्या दुसऱ्या दिवशी या रात्रभर तशाच ठेवायच्या आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या तुम्हाला या लवंगा तुम्ही स्वतः खाऊ शकता, कुटुंबातील व्यक्तींना द्यायच्या आहे. त्याचबरोबर तुम्ही चहात घालू शकता. अगदी बघा, फक्त जे काही तुम्ही तिखट बनवणार असाल जेवण त्याच्यात तुम्ही या वापरायच्या नाही. गोड पदार्थामध्ये तुम्ही या लवंगा किंवा अशा जरी खाल्ल्या तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. या लवंगांचा असा तुम्ही उप त्याचा उपयोग करू शकता. बघा, यातील कुठलीच बघा सगळ्या सेवा नाही करता आल्या ना, ज्या सेवा तुम्हाला शक्य होणार आहे त्या से सेवा आवर्जून करा. बघा, आपल्या कुलदेवीची सेवा होणं ही अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या अष्टमी तिथी ही कुलदे आपल्या देवीची सेवेची तिथी आहे. या दिवशी आवर्जून आपल्याकडून सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या कुलदेवीची कृपा ही अखंड आपल्या घरावर राहते. यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होते, आपल्या मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते. आणि त्याचबरोबर बघा, घरातील स्त्री ही कुलस्वामिनी असते, त्यामुळे तिच्याकडून कुलदेवीची सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे जी काही सेवा तुम्हाला आज करणं शक्य आहे ती तुम्हाला करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.